पुढचं पुढचं पिक्चर विजय इकडे बघ, पुढचं पिक्चर.
हा हा
मग सांग ना.
चिठ्ठी पाहिलीच नव्हती मी.
एवढी एवढी ऍक्टिंग.
मी बघू ना.
आता तुला काय
मग मग बघा मग.
तो इंडियाला पोलीस.
स्वानंदित पोलीस.
मीच पोलीस असेल.
Kurla To Vengurla चित्रपटाची टीम माझ्यासोबत आहे. अ, गप्पा तर झाल्याच आहेत, पण अ, असंच अ, त्यांना सोडण्यापेक्षा मित्रांनो एक छोटासा गेम घेऊया. गेम आपण शाळेमध्ये सगळ्यांनी खेळला, राजा राणी चोर पोलीस. माझी पुन्हा एकदा डेली पडली आहे, अ, जशी इंटरव्ह्यूमध्ये पडली आता सुद्धा पडली आहे. एक चिठ्ठी माझी कमी आहे, त्याबद्दल समक्ष. सिम्पल गेम आहे. पोलिसाची चिठ्ठी ज्याच्याकडे येईल त्यांनी चोराला ओळखायचं आहे. जर अ, बरोबर ओळखलं तर आंबावडी आहे गोड, आणि जर नाही ओळखलं चोराला ओळखायचं आहे.
कोणाला ती?
जर पोलिसांनी चोराला बरोबर ओळखलं तर आंबावडी.
आंबावडी कोणाला? पोलिसाला?
पोलिसाला, पोलिसाला. आणि जर जर बरोबर ओळखलं तर ना, आणि जर नाही ओळखलं तर मग चिंच आहे.
पोलीसच आंबावडे खाणार.
आणि प्रत्येक अ, पोलीस दरवेळेला त्या- ती चिठ्ठी प्रत्येकाकडे येईल असं सुद्धा नाही, तर अ, ते पण खरं आहे.
आणि ज्याच्याकडे आता क- एक चिठ्ठी कमी आहे तर मग ज्याच्याकडे चिठ्ठी नाही तो
तो कॉन्स्टेबल होऊ शकतो.
कॉन्स्टेबल, सहाय्यक पोलीस.
सहाय्यक.
ओके.
एखादी चिठ्ठी.
आता तूच ठरव कोणाला चिठ्ठी.
नाही ना, कोणतीही कोणतीही.
मी उचलू?
हो, येस.
त्यामुळे कोण चिठ्ठी नाही घेणार?
मग आपण एक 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 कसं हे करूया. ठीक आहे ताई.
घे आता घे.
तू कॉन्स्टेबल आहेस नेमकी.
मला काहीच करायचं नाही.
<laughs> सहाय्यक पोलीस, सहाय्य करायचं.
कोण पोलीस आहे? <laughs> तूच पोलीसच पहिली. Very good. ह्याला ह्याला काय ह्याला ह्याला ना कनेक्शन बोलतात. आता मी सुरुवातीला बोललो जे जे मला खरंच खूप सुंदर सुंदर दिसतं तुमच्या दोघांचा. येस, चोर कोण? मिसगाईड करू शकता, मिसगाईड झालेला आवडेलच.
उ, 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 उ. ती ती प्रेमाने तुला चोर म्हणेल, ती चोर आहे. अक्कड बक्कड बॉम्बे बो करून
हा कन्फर्म नाही.
ओ.
कॉन्फिडन्स हा, कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स मस्त आहे.
I like the confidence.
दिग्दर्शक आमचे.
किती गेस आहेत?
एकच.
एकच गेस फायनल?
हो.
नक्की?
चिंच उचल.
हा.
सुनील सुनील सर बोलले चिंच उचल म्हणजे आता
चिंच उचल.
मी काय, मी कुठे बोललो? चिंच उचल म्हणलो.
म्हणजे
म्हटलं ना वीणा.
आता तू बघ, तू चिंच वैभव सरांना देणार की तू खाणार करून असं.
नाही, मी चिंच घेते ना.
आणि आंबावाडी.
खाणार मी नाहीच आहे.
मला द्या नंतर.
ओके.
बरं.
खाऊ नको, खाऊ नको.
आत्ताच नको नको, नंतर दे. पहिले बघूया आता तुझं किती कलेक्शन होतंय ते.
एकदाच ना का परत पण खेळायचंय?
We never know, तुला परत पोलीस आले तर तू.
परत नाही.
किती वेळ खेळा खेळायचा आणि
एक तीन राऊंड खेळूया, तीन राऊंड नंतर असं.
तीन राऊंड, बेस्ट ऑफ थ्री.
येस.
कसं तुम्हाला पहिल्यांदाच कधी आलं ते?
ओके, मग आता सर तुम्ही एक पहिली घ्या. स्वानंदी.
आता मी कॉन्स्टेबल.
मग ड्रेस घाल ना कॉन्स्टेबल.
इन्स्पेक्टर झेंडे.
पब्लिसिटी झाली वा.
अरे चला.
हम है पुलिस वा.
तुम्ही अच्छा.
अरे हाय, कोण है कॉन्स्टेबल वा?
पोलीस तुम हो.
हाँ बोलो.
मी कॉन्स्टेबल आहे.
बोलो.
हम्म, हम्म, हम्म.
जी साहब.
हाँ.
हम्म.
क्या लगता है तुम्हें, कौन है चोर?
पोल पोलीस कोण?
विजय.
तू?
मी.
विजय विजय
विजय पोलीस आहे.
आं- आंबावाडी आणि अ, चिंच.
ताना, अरे म्युझिक म्युझिक द्या, म्युझिक द्या. तानान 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 तानान.
पुढचा पुढ- पुढचा पिक्चर, पुढचा पिक्चर देणार? पुढचा पुढचा पिक्चर.
आहा, वा वा.
हम्म.
विजय इकडे बघ, पुढचा पिक्चर.
हा हा.
मग सांग ना.
मला वैभव सर वाटतं ज्या पद्धतीने एकदम शांत बसलेत ना ते, कारण का चोराची चिठ्ठी ज्याच्याकडे येते ना तो एकदम असा असतो, ओके असा. सो मला असं वाटतंय.
सुनील सर.
ये आंबावडी घे.
अरे
अरे क्या बात आहे.
सांगितलं सिनेमात त्याने.
हे हे असं नाही करायचं.
त्यांनी
नाही.
नाही नाही
आणि असा कोपर पण मारलं.
करप्शन केलं, करप्शन.
त्याने
हो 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 हो.
आई शपथ त्या
मिसगाईड मिसगाईड
गिरीश,
नाही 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 आई शपथ, पण
पण होऊ शकतं ना.
हिंट दिली.
त्या नाही नाही पण त्या
चोर कसा कसा म्हणू शकतो पुढचा सिनेमा निश्चित.
बरोबर.
नाही नाही पण मी
मिसगाईड मिसगाईड.
चिंच चिंच दे.
चिंच, येस येस, चिंच चिंच घे चिंच.
मला चिंच आवडते. नाही पण मी सांगतो, मला त्या प्रश्नाने काही नाही मिळाली.
हम्म. हम्म.
मला समहाव वाटलं की हे असतील. चला आता मी नाही घेणार, आता मी कॉन्स्टेबल.
आता मी कॉन्स्टेबल आहे.
दोन दोन कॉन्स्टेबल.
अरे या.
बरं ठीक आहे, तू कॉन्स्टेबल आहे.
हा मी.
नाही नाही मी कॉन्स्टेबल, बाकीच्यांनी घ्या. कारण आता चिंच आले ना, मला खायला वेळ लागेल, जरा वेळ पाहिजे मला.
तू उरले.
मला तोंडाला चट लागली.
देणार देणार. अगं तू माझी कॉन्स्टेबल होतीस ना, तुला तुझं अर्धा.
हो, उनको भी थोडासा.
हा हा देंगे देंगे देंगे.
कोण आहे पोलीस? कोण आहे?
पोलीस कोण आहे?
मी नाही.
वैभव सर.
अरे सुनील सर पोलीस आहेत, वा.
हा प्रमोशन.
अहो, हे कोण आहे कॉन्स्टेबल? तू आहे?
नाही, हा कॉन्स्टेबल आहे.
कॉन्स्टेबल विजय सर.
विजय.
तो बघ कॉन्स्टेबल बघ.
अच्छा अ- अच्छा, मी मला तुम्हाला सहाय्य करायचं.
वैभव सर घेऊ शकता, वैभव सर.
वा.
It's good.
छान छान छान.
हम्म.
तू पाहिलं स्वानंदी बघितलंस तू? चिठ्ठी
तिच्याकडे चिठ्ठी आहे.
आहे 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 आहे.
चिठ्ठी बघितलीस का?
शाळेतले दिवस आठवले.
बस.
क्लास आहे हं.
डायरी.
आंबावडी पण आहे इथे, आंबावडी पण आहे. मी खा खाजा आणणार होतो पण खाजा मला नाही मिळाला अनफॉर्च्युनेटली.
वा.
मग चिंच आणि आंबावडी.
हरकत नाही, गाणं लाव खाजा मध्ये खा.
अरे वा, खातच राहू.
पोलीस सर, हे पोलीस सर, सहाय्यक पोलीस.
सहाय्यक पोलीस मी सांगू?
सांग सांग.
ही सांगेल.
मी सांगू?
नाही नाही नाही, तू कशाला, तू कशाला ये?
नाही नाही
अच्छा हा.
हम्म.
द्या देते.
स्वानंदीच आहे.
नाही, आनंदी नाही.
गेम राहायला बाजूला, इकडे चिंच खाण्याचं कॉम्पिटिशन लागलेलं आहे, तर त्याच्यावर सगळा फोकस आहे.
वैभव सर बघा.
चिठ्ठी पाहिलीच नव्हती मी.
एवढी एवढी ऍक्टिंग
<laughs>
स्वानंदी आहे.
एकच गेस आहे सर, एकच गेस आहे.
हा, मग यांनी
हा,
हा
एकच गेस केला, मी सहाय्य केलं, ते त्यांनी झिडकारलं.
तू बघितलंस का काय आहे ते?
तू चिठ्ठी बघ.
करेक्ट.
क्या बात,
वा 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 वा
वा सर वा.
क्या बात आहे, वा वा. पहिला गेस आंबावडी की चिंच?
आंबावडी,
आंबावडी द्या त्यांना.
वेगळंच आहे काहीतरी.
आंबावडी.
आंबावडी
वा, खूप चांगलं.
वा,
कोणी ओळखू दे न ओळखू दे, आम्ही खाणार.
खाणार, येस.
मज्जा आली.
ओके, मग एक शेवटचा गेम करूया, नंतर मग आंबावडी की चिंच तुम्हाला जे ते तुम्ही घेऊ शकता. आता सहाय्यक पोलीस कोण होईल, काय कसं?
मी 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 साहेब
ओके,
अरे झाला तीन वेळा.
एक शेवटचा घेऊया, शेवटचा.
अरे आता चिंच दे. हा.
चिंच आता खायची ना, असू दे.
तुझ्याबरोबर चोर येईपर्यंत
काय मज्जा आली, मस्त चिंच आहे.
हम्म.
थांब, तुला कोणती पाहिजे, ही की ही? ओके,
नाही मी तू दे.
यम्मी.
येस.
तू काय कॉन्स्टेबल आहेस?
कोण? हा.
उघडून दे ना. हा ना.
हम्म.
तू काय आहेस?
कळायचं तुम्ही दोघं, कळायचं पोलीस पण तेच आणि चोर पण तुझे, मग काय करशील?
अरे तू पोलीस आहेस का बघ ना. बघ ना आधी कोण आहे.
ते पोलीस आहेत.
आधी चिठ्ठी बघतोय आधी.
मी नाही आहे.
मी बघतो,
तू नाही आहेस ना पोलीस?
मी बघू ना.
आता तुला काय कॉन्स्टेबल?
मग मग बघा मग.
तो इंडियाला पोलीस आहे.
स्वानंदीच पोलीस मग.
ए मीच पोलीस असेल.
हो,
आई.
तू नाही तो कौन बे?
अं, हम्म.
हम्म.
वीणाताई फुल बिझी झाली आहे, सो रिॲक्शन तिच्या फक्त चिंचेवरच आहेत.
वीणा, हा वीणा फक्त चिंच.
येस,
वैभव दादा, वैभव दादा चोर आहे ना?
कॉन्स्टेबल कोण आहे?
हा, मला तरी काय माहिती.
नाहीये.
हे
अरे थांब ना,
एक तुम्ही
काय, what
अरे माहिती
ना
is this?
अरे वैभवराव चोर असं कसं म्हण नाव घेतलं ना तुम्ही.
मला वाटतंय आणि मी ह्याला विचारलं,
वाटतंय वाटतंय.
बरं ठीक आहे, एक चान्स, एक चान्स कॉन्फिडेंटली सांगायचं.
तू लगेच कशाला म्हणालास? ठीक आहे, आता ते दोन मधनच उत्तर आहे.
ओय हे काय आहे? दोन मधनं म्हणजे हे पण आहे, हे पण आहे.
ई. हम्म.
माझ्याकडे पण
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
हा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे,
नको खाऊ सॉरी, नको खाऊ, नको नको खाऊ.
माझ्याकडे पण चिठ्ठी आहे, लक्षात ठेव.
हम्म.
ते पण घेतात येतात, त्यांनी ओपन पण नाही केलं सरांनी अजून, असं झालंय.
चिठ्ठी आई, चिठ्ठी आई है.
कोण असेल रे?
विजय.
हम्म?
मला विजय वाटतोय.
विजय,
बोला मग.
गाल गुलाबी झालेत त्याचे. है ना, चोर आहे पण
चोरटे भाव आले चेहऱ्यावर.
हम्म.
तुझ्याकडे पण आहे चिठ्ठी?
नाही, मी म्हणतो काय माहिती आहे, जर चुकीचं गेस केलं तर चोराला चिंच द्या ना.
नाही.
चुकीचं गेस केलं तर चोराला चिंच द्या ना.
म्हणजे हाच आहे.
नियम बदला नाही या राऊंडसाठी. मला चिंच खायची अजून एक.
घेऊ शकता तुम्ही,
त्याचा हात ऑन.
पण चोर तर ओळखलाच पाहिजे.
माहिती आहे ना, असं उलटी पण काम करतो.
हम्म.
होत आहे.
विजय.
मला असं का वाटतं वीणाताई आहे?
चिठ्ठी आई है, आई है, चिठ्ठी आई है,
ओ.
ओ क्या बात आहे, वा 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 वा.
बड़े दिनों के बाद.
चला.
म्हणजे हे हे अं, राजा राणी चोर पोलीस नाही तर चिंच चिंच आणि चिंच असा खेळ झालेला आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय.
Thank you for the चिंच.
धन्यवाद. इथेच थांबूया कारण का माझा सुद्धा फोकस तिकडे गेलाय. सो पुन्हा एकदा धन्यवाद letsup सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या संपूर्ण टीमला ऑल the very best.
अरे वा, thank you. तुला पण thank you, मजा आली.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Kurla to.